नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत कोकणच्या पावनभूमीत वसलेल्या Pokharbav श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर येथे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण सगळ्यात पहिले जाणून घेऊया की Pokharbav गणेश मंदिर हे कुठे आहे. तर हे मंदिर देवगड तालुक्यात असून दाभोळे गावाजवळ आहे. देवगडपासून 13 किलोमीटर अंतरावर असलेल्या Pokharbav गणेश मंदिरात जाण्यासाठी तुम्ही देवगडवरून खाजगी वाहनने जाऊ शकता. तसेच दाभोळे गावापासून 2 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. अधिक माहितीसाठी लोकेशन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले गेले आहे. या मंदिराचा इतिहास पाहता हे मंदिर पांडवकालीन असल्याचे मानले जाते. तसेच या मंदिराच्या बाजूला पाण्याचा जिवंत झरा हा सतत वाहत असतो. या पोखरलेल्या डोंगराच्या पायथ्याशी असलेले सुंदर असे टुमदार गणपती बाप्पांचे मंदिर Pokharbav गणेश मंदिर म्हणून प्रसिद्ध झाले. तसेच येथे स्थापित ही श्री गणेशांची मूर्ती काळ्या दगडाची असून बाजूला वाहन उंदराची सुंदर मूर्ती देखील आहे. बाप्पाचे दर्शन घेऊन अगदी मंदिराच्या बाजूला असलेल्या पायऱ्या उतरून जलकुंडाकडे जात असताना गजानन महाराज, दत्त महाराज यांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना केलेली पाहण्यास मिळाली.
त्याला मला नीचे स्पॉटसाठी घेत असते.
गगनबावड्याचे गगनगिरी महाराजही या ठिकाणी आले होते. त्यांची स्मृती जपण्यासाठी त्यांची प्रतिमाही येथे लावण्यात आली आहे. इथे खाली आल्यावर तुम्हाला पाण्यामध्ये शेष, गोकर्ण, द्रौपदी आणि पांडव अशी नावे असलेली कुंडे आहेत, जी पाण्याचा प्रवाह कमी असल्यावर पाहायला मिळतात. इथल्या पाण्यामध्ये अनेक रंगीबेरंगी छोटे छोटे मासे आहेत, जे आपण पाण्यामध्ये उभे राहिल्यावर आपली फिश स्पा चालू आहे असंच वाटेल तुम्हाला.
लागते. तसं नाही ना, थोडं पाठी राहिलं. मी मला पकड वाटत, त्याला पकड.
तसेच या मंदिरात भगवान शंकराचे देखील शिवलिंग आहे. अशी कथा सांगितली जाते की महादेवांची शिवलिंग अनेक वर्षांपासून पाण्याखाली होती. नंतर तेथील पुजारींनी स्वप्नात दृष्टांत झाल्यानंतर ही शिवलिंग पाण्यामधून बाहेर काढून तिची स्थापना करण्यात आली. गुहेकडच्या भागात शेष आणि हनुमान यांचा आकार कोरण्यात आला आहे. त्यामुळे गणपती मंदिर आणि डोंगर जणू हनुमंताने त्याच्या हातावर घेतले आहे असेच वाटेल. तर ही होती Pokharbav गणपती मंदिराची थोडक्यात माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.